नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. पंधरा फेब्रुवारीपर्यंत झेडपीची निवडणूक घ्या, सुप्रीम कोर्टाची राज्य निवडणूक आयोगाला पंधरा दिवसांची मुदतवाढ. मुंबईच्या जुहू परिसरातील पस्तीस हजार नागरिकांचा मतदानावर बहिष्कार, प्रत्येक सोसायटीच्या गेटवर लावले बॅनर. मातोश्रीचे दार मी नाही त्यांनीच बंद केले, मी फोन करत होतो ते बोलायला तयार नव्हते, फडणवीसांचा ठाकरेंबाबत मोठा खुलासा. आणि जे आरक्षणाच्या विरोधात गेले त्यांना मतदान करू नका, मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट केली भूमिका. म्हणाले, मराठ्यांनी आता कट्टर आणि कडवट वागले पाहिजे.
आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर.
बीड शहरातील अंकुशनगर भागात दिवसाढवळ्या झालेल्या हर्षद शिंदे हत्या प्रकरणातील फरार आरोपीच्या एल सी बी आणि शिवाजीनगर पोलिसांनी संयुक्त कारवाई करत रविवार दिनांक अकरा जानेवारी रोजी सायंकाळी मुसक्या आवळल्या आहेत. या तपासात एल सी बीचे पी आय श्री शिवाजी बंटेवाड यांचे तपासातील अभ्यास आणि चातुर्य कामी आल्याचे बोलले जात आहे. हर्षद तुळशीराम शिंदे वय अडोतीस वर्षे हे नगरपालिकेत कंत्राटी कर्मचारी म्हणून कार्यरत होते. मंगळवार दिनांक सहा जानेवारी रोजी दुपारी अंकुशनगर परिसरात काम सुरू असताना आरोपी विशाल सूर्यवंशी याने दुचाकीवरून येऊन त्यांच्यावर हल्ला चढवला होता. त्याने सुरुवातीला हर्षद शिंदे यांच्यावर दोन गोळ्या झाडल्या, मात्र हर्षदला त्या लागल्या नाहीत. आपला जीव वाचवण्यासाठी हर्षद तिथून पळू लागले असता आरोपीने त्यांचा पाठलाग केला आणि धारदार हत्याराने त्यांच्यावर वार करत त्यांची अत्यंत निर्घृणपणे अशी हत्या केली. या थरारक घटनेनंतर आरोपी घटनास्थळावरून फरार झाला होता. या घटनेचा थरारक व्हिडिओ देखील व्हायरल झाला होता. घटनेचे गांभीर्य ओळखून पोलीस प्रशासनाने आरोपीच्या शोधासाठी एल सी बीचे दोन आणि शिवाजीनगर पोलिसांचे एक पथक रवाना केले होते. रविवारी सायंकाळी आरोपी कळंबहून केजच्या दिशेने दुचाकीवरून येत असल्याची गोपनीय माहिती मिळताच एल सी बीचे पी आय श्री शिवाजी बंटेवाड यांच्या सूचनेवरून सापळा लावण्यात आला आणि आरोपी विशाल सूर्यवंशी याच्या मुसक्या आवळण्यात आल्या. आरोपीला पुढील तपासासाठी शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. हत्येचे नेमके कारण मात्र अद्याप समोर येऊ शकले नसून पोलीस चौकशीनंतरच यामागील सत्य उघड होण्याची शक्यता आहे. लातूर येथील नवोदय विद्यालयाअंतर्गत असलेल्या हॉस्टेलमध्ये इयत्ता सहावीत शिक्षण घेत असलेल्या कुमारी अनुष्का किरणकुमार पाटोळे वय बारा वर्षे या विद्यार्थिनीचा हॉस्टेलमध्ये अत्यंत संशयास्पद असा मृत्यू झाला होता. त्याच अनुषंगाने काल रविवार दिनांक अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी बीडच्या माजलगाव येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक येथून कॅन्डल मार्च काढण्यात आला. तर हा कॅन्डल मार्च जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी पोहोचला तेव्हा कुमारी अनुष्का हिला श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या कॅन्डल मार्चमध्ये माजलगाव शहरासह जिल्हाभरातून मोठ्या संख्येने सर्व समाजबांधव सहभागी झाले होते.
सगळे घ्या आल्यास हा, सगळे घ्या बरोबर.
अनुष्काला न्याय मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
तीनशे दोनचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
हो कसं नाही
झालाच पाहिजे.
युवा दर्पण लाईव्हसाठी परमेश्वर चांदणे, माजलगाव. परळी नगर परिषदेत गटनेता निवडीवरून सुरू असलेला शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्यातील संघर्ष अखेर आता शांत झाला आहे. शिवसेनेने घेतलेल्या तीव्र आक्षेपानंतर आणि एम आय एमला बाहेर काढा अन्यथा आम्ही बाहेर पडू या इशाऱ्यानंतर एम आय एमच्या नगरसेविकेने या गटातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे महायुतीतील वादाची ठिणगी तुर्तास तरी विझली असली तरीही या प्रकरणाने राजकीय वर्तुळात मोठी चर्चा घडवून आणली. राज्यात नुकत्याच नगर परिषदेच्या निवडणुका पार पडल्या. परळी नगर परिषदेत अजित पवारांची राष्ट्रवादी आणि भाजपाने एक हाती सत्ता मिळवली होती. मात्र नगर परिषदेत गटनेता निवडीसाठी स्वाक्षऱ्या करताना एम आय एम पक्षाला सोबत घेतल्याचे समोर आले होते. ही बाब समजताच स्थानिक शिवसैनिकांमध्ये संतापाची लाट पसरली होती. शिवसेनेच्या इशाऱ्यानंतर आणि वाढत्या राजकीय दबावानंतर एम आय एमने स्वतःहून एक पाऊल मागे घेतले आहे. नगरसेविका आयेशा मोहसिन शेख यांनी गटनेते वैजनाथ सोळंके यांना पाठवलेल्या पत्रात म्हटले आहे की आम्ही या गटातून बाहेर पडत आहोत. या पत्राची एक प्रत बीडचे जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनाही पाठवण्यात आली आहे. यामुळे परळीतील सत्तेचे समीकरण आता पुन्हा एकदा बदलणार आहे. बीड शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत दिनांक बारा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्रीच्याला P S I Sandeep Nevare, police अंमलदार इलियास शेख, अफसर बागवान, चालक फिरोज पठाण हे गस्त घालत असताना माळीवेस चौकात एक पांढऱ्या रंगाची स्कॉर्पिओ गाडी संशयितरित्या उभी असताना दिसून आल्याने गाडीत बसलेला इसम संजय पांडुरंग बहिर वय सत्तावीस वर्ष राहणार नवगण राजुरी तालुका जिल्हा बीड यास त्या ठिकाणी का थांबला अशी विचारणा केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिल्यामुळे पी एस आय नेवरे व त्यांच्या टीमने गाडीची तपासणी केली असता त्यांना गाडीत सीटखाली एक लोखंडी पाते असलेले धारदार घातक कोयता मिळून आला. त्यावरून संशयित आरोपीस ताब्यात घेऊन बीड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून आरोपीला अटक केली. त्याच्या ताब्यातून एक लोखंडी धातूचा धारदार घातक कोयता व एक पांढऱ्या रंगाची स्कॉर्पिओ गाडी जप्त करण्यात आली आहे. पोलिसांनी अधिक चौकशी केली असता त्याच्यावर यापूर्वी बीड ग्रामीण, पिंपळनेर, शिवाजीनगर इत्यादी पोलीस ठाण्यात खून करणे, खुनाचा प्रयत्न करणे, रात्रीची घरफोडी करणे यासारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक Shri Sachin Patkar, D Y S P Pooja Pawar, P I Shitalkumar Ballal यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Sandeep Nevare, Iliyas Shaikh, Afsar Bagwan, Firoz Pathan यांनी मिळून केली. तर पुढील तपास पोलीस हवालदार बबन जाधव हे करत आहेत. तुला तीन मुली झाल्या, आमच्या वंशाला दिवा नाही असे म्हणत पंचवीस वर्षीय विवाहितेने सासरी होणाऱ्या शारीरिक व मानसिक छळाला कंटाळून गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली. लातूर जिल्ह्यातील आजरखेडा तालुका रेणापूर येथील प्रकाश सूर्यवंशी यांची मुलगी अरुणा हिचे लग्न केज तालुक्यातील उंद्री येथील उद्धव ठोंबरे यांच्यासोबत दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी झाले होते. त्यावेळी ठोंबरे हे बँकेत नोकरी करत होते, परंतु नंतर त्यांनी ती नोकरी सोडून शेती करण्यास सुरुवात केली.
दरम्यान त्यांना अगोदर एक व नंतर दोन जुळ्या अशा एकूण तीन मुली झाल्या. या तीन मुली झाल्याच्या कारणावरून अरुणा हिला तिचा पती उद्धव ठोंबरे हा दारू पिऊन शिवीगाळ व मारहाण करत होता. तसेच सासू इंदुबाई उत्तम ठोंबरे व सासरे उत्तम रघुनाथ ठोंबरे हे देखील तिला शिवीगाळ करत छळ करत असत. आम्हाला मुलगा हवा होता, तुला तर तीन तीन मुली झाल्या, तू आमचा वंश बुडवला असे म्हणत तिचा अपमान करून मानसिक व शारीरिक त्रास देत होते. या त्रासाला कंटाळून अरुणा ठोंबरे हिने दिनांक दहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी उंदरी येथे आपल्या राहत्या घरी घरातील फॅनला साडीने गळफास घेत आपली जीवनयात्रा संपवली. या प्रकरणी अरुणा ठोंबरे हिचा भाऊ गोविंद सूर्यवंशी यांच्या तक्रारीवरून युसुफ वडगाव पोलीस ठाण्यात उद्धव ठोंबरे, त्याची आई इंदुबाई ठोंबरे, वडील उत्तम ठोंबरे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणी ए पी I Machhindranath Shendge यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Bharat Barde हे पुढील तपास करत आहेत. युवा सेना मराठवाडा निरीक्षक बाजीराव दादा चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक बांधिलकी जपत सचिन गाडे व मित्र परिवाराच्या वतीने जिल्हा परिषद शाळा बकरवाडी येथे विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने राबविण्यात आलेल्या या उपक्रमास विद्यार्थ्यांसह पालकांकडूनही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी बाजीराव दादा चव्हाण यांच्या सामाजिक, शैक्षणिक व युवकांसाठी केलेल्या कार्याचा गौरव केला. या कार्यक्रमास विलास मस्के, कृष्णा यादव, पंकज कदम, ज्योतिराम फरताडे, लिंबराज गाडे, बकरवाडीचे सरपंच बाबासाहेब पवार, मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, विद्यार्थी, शिवसैनिक व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.